श्री क्षेत्र जेजुरी नवीन आपण भक्तनिवास चालू करत आहेत आता. दुसरे बसस्टँड जवळ, एस टी स्टँड स्टँडपासून शंभर फूट अंतरावर. सध्या साफसफाई चालू आहे. तेव्हा हा रूम आहे, रूम बघा केवढा आहे. एक एका रूममध्ये वीस वीस पंचवीस पंचवीस माणसं झोपायचे रूम आहेत. हो हां, काय झालं?
मातीला मागत ही नाही त्याला त्याला बांधून देते दोर तिला.
काय झालं? ते खराटा होय. मग सांगायचं की वरचा वरचा झाडू आणा, आणत होतो की. रूम आहेत हे गाद्या, आता सगळे साफसफाई करायची, त्यानंतर चालू करणार आहे. लवकरात लवकर सेवेत तुमच्या सेवेमध्ये हजर होणार आहे. दोन मिनिट. हो, हे छोटा रूम आहे, तरी बी दहा माणसं झोपू शकतात ह्या रूममध्ये. हे एक रूम आहे, एकवीस नंबर रूम आहे. हे बघा, हवे टच आहे, मेन हवे. आपल्याकडं पार्किंगसुद्धा आहे. हे उतरायचा, खाली उतरण्याकरता हे जिना, हे समोरचं पार्किंग. हो, दीड ते दोन एकरचं पार्किंग आहे. कसली गाडी आली मोठी तरी आपल्याकडं आता मोठं पार्किंग आहे.